नमस्कार, आज आपण साडी कव्हर शिकूया. आता तुम्ही म्हणाल साडी कव्हर काय, रेडीमेड पण भेटतात, पण रेडीमेडचं 2-3 यूजनंतर खराब होतात, त्याची चैन खराब होते किंवा रनर तुटतात, लो क्वालिटीचे असतात, तसंच त्याचं प्लास्टिक जे असतं ते फाटतं. त्यामुळे आपण पैठणीच्या कपड्याचा छान असं साडी कव्हर शिवणार आहोत. आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सोप्या पद्धतीने मी सांगितले आहे. त्यासाठी मी साडीतलाच पैठणीचा कपडा घेतलेला आहे आणि त्याला एकसारखं कट करून घेते. मी थोडं वेगळ्या पद्धतीने स्टिच केलं आहे. मी आता सगळं एकसारखा कपडा करून घेतला आणि आपल्याकडं एखादा साडी असेल किंवा साडी कव्हर असेल तर तिचं माप ठेवून बघायचं आहे. एक अंदाज घ्यायचा की आपल्याला किती कपडा लागू शकतो, तेवढ्या अंदाजाने आपण कट करून घ्यायचं. आता मी माप घेणार आहे आणि काठाचा भाग मी एका हाताला घेणार आहे, म्हणजे काठाची डिझाईन आहे ती मला एका बाजूला घ्यायची आहे. तर वरती 5 ते 6 इंचाचा कपडा सोडून तर खाली 13 इंचाचा कपडा मी खाली घेतला आहे. मी तुम्हाला माप दाखवते तसं 13 इंचाचा कपडा खाली सोडला आहे आणि उरलेला जो वरचा पट्टा आहे तो आपल्याला फोल्ड करून शिलाई करायची आहे. आता दोन्ही बाजूला आपल्याला गोट वाळून घ्यायचे. वरती खालची 13 इंचाचा भाग आहे तेथेही गोट वाळायचा आहे आणि वरती जो 6 ते 7 इंचाचा भाग सोडला आहे तेथे पण गोट वाळून घ्यायचा आहे आणि साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याचा लुक दिसेल. आता तुम्ही म्हणाल की हा वरचा पट्टा कशासाठी, तर ही एक ट्रिक आहे, वेगळी ट्रिक आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि जरा वेगळ्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता वरचा जो पट्टा आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा. आता खालचा 13 इंचाचा भाग आहे जिथे गोट वाळला आहे तिथपर्यंत आपल्याला शिलाई करून घ्यायची. साडी ठेवण्यासाठी आपला बॉक्स तयार झाला आहे. 1 ते 1.25 इंचाच्या आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या. तुम्ही वेगळ्या कलरचाही यूज करू, वेगळ्या कलरच्या कपड्याचाही यूज करू शकता. याला मी असे मॅचिंग कपडा घेतलेला आहे. आता आपल्याला डबल फोल्डमध्ये गोट वाळायचा आहे.
असा मी गोट वाळून घेतला आहे. किती सुंदर फिनिशिंग आली आहे, म्हणजेच आपली पायपिंग झाली आहे आणि वरचा भाग आणि खालचा भाग असा सेपरेट सेपरेट झाला आहे. मध्ये एक बॉक्स तयार झाला आहे साडी ठेवण्यासाठी. आता आपल्याला टच बटन लावून घ्यायचे आहे. साडी कव्हरला मी प्रेस करून घेतलं, त्यात साडी ठेवूया. कसा लुक दिसतो मी तुम्हाला एकदा दाखवते. अशी साडीची घडी करून घेतली आणि त्यामध्ये आपण साडी ठेवतोय. किती सुंदर अशी साडी परफेक्ट बसलेली आहे. त्यात तुम्ही पेटीकोट आणि ब्लाऊजही ठेवू शकता, तेवढी पुष्कळ जागा आहे. खूप कंजेस्टेड वाटत नाही आहे आणि साडी, पेटीकोट आणि ब्लाऊज पीस असं एकदम व्यवस्थित बसलेलं आहे. ब्लाऊजची घडी करून घेते आणि तुम्हाला ब्लाऊज पण ठेवून दाखवते. असं आपलं साडी कव्हर तयार झालं. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन, त्यासाठी कनेक्ट राहा.